रामकृष्ण हरी मंडळी, श्री swami samarth. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी 26 फेब्रुवारी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांपासून ते 27 फेब्रुवारी सकाळी 8 वाजून 24 मिनिटांपर्यंत आहे. पूजेचा मुहूर्त पाहिला तर महाशिवरात्री 26 फेब्रुवारीला आहे आणि पूजा त्याच दिवशी होईल. रात्री प्रथम प्रहर पूजेचा मुहूर्त सायंकाळी 6 वाजून 19 मिनिटांपासून 9 वाजून 26 मिनिटांपर्यंत असेल. रात्री द्वितीय प्रहर पूजेचा मुहूर्त 26 फेब्रुवारीला रात्री 9 वाजून 26 मिनिटांपासून ते 27 फेब्रुवारीला मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत असेल. रात्री तृतीय प्रहर पूजेचा मुहूर्त 27 फेब्रुवारीला मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटांपासून ते पहाटे 3 वाजून 41 मिनिटांपर्यंत असेल. रात्री चतुर्थ प्रहर पूजेचा मुहूर्त 27 फेब्रुवारीला पहाटे 3 वाजून 41 मिनिटांपासून ते सकाळी 6 वाजून 48 मिनिटांपर्यंत असेल. आपण वर्षभरामध्ये जितके काही somvar करतो किंवा महादेवाची जी काही व्रतवैकल्ये करतो वर्षभरामध्ये, त्या सगळ्या व्रतांचं पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीचं व्रत केल्यामुळं मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुलामुलींचे विवाह जमण्यामध्ये अडचणी येत आहेत त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. त्यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. 26 फेब्रुवारी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवार 27 फेब्रुवारीला उपवास सोडावा. रात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी 6 वाजून 48 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, घरातील सगळ्यांनीच केलं पाहिजे. आता पाहूया महाशिवरात्री उपवासाचे नियम. पण त्याआधी जर तुम्हालाही भगवान शिवांचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय नक्की लिहा. नंबर 1, महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यामध्ये काळे तीळ टाकून अंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल देखील टाकून तुम्ही अंघोळ करू शकता. नंबर 2, उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार करून उपवास करायचा नसेल तर ते फराळ करून उपवास करू शकतात. परंतु पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावे असे म्हटले जाते. शेवटी उपवास हा आपल्या श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून, फक्त मनोभावे उपवास करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील. नंबर 3, कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन टाळावे. उपवास करायचा असेल तरी देखील किंवा जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्रीच्या दिवशी या पदार्थांचे सेवन करू नये.
नंबर 4, उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवांची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातील दुःखे संकटे नष्ट होतात. नंबर 5, महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसाला झोपू नये. शास्त्रानुसार दिवसाला झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही, परंतु ज्यांना काही शारीरिक त्रास असेल तर ते झोपू शकतात. नंबर 6, महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला, काहीही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर, तर काही जण फलाहार, तर काही जण फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसारच व्रत कसे करायचे हे ठरवावे. दुसऱ्याचा हेवा करून व्रत करू नका. नंबर 7, जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा प्रयोग करावा. नंबर 8, उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुषांनी दोघांनीही ब्रह्मचर्याचे पालन करावे. नंबर 9, उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये, खोटे बोलू नये, दुसऱ्याचे मन दुखावू नये. आपले आचरण केवळ सात्विकच ठेवावे. नंबर 10, शिवपुराणामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितलं आहे. काही जण रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र जाप केला जातो, तर त्यामुळे व्रताचं फळ हे दुप्पट मिळतं अशी मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. नंबर 11, उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत सोडावे. त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ खावेत. नंबर 12, ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी केवळ व्रत करा, पूजा करू नये. मनापासून श्रद्धेने व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळेल. नंबर 13, गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकरांची पूजा विधी आणि मंत्रजाप केला तरीसुद्धा चालेल. नंबर 14, महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागामध्ये हा खाल्ला जात नाही. अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये, परंतु तुमच्याकडे भगर खाल्ली जात असेल तर तुम्ही खाऊ शकता. शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नयेत. धुवायचे असतील तर ते आदल्या दिवशी धुवावे. नंबर 16, यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुऱ्याचे फळ, स्वच्छ तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, उसाचा रस अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यांसारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहरामध्ये करणे अत्यंत शुभ मानले जाते, परंतु प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य झाल्यास उपवासाच्या काळामध्ये रुद्राभिषेकही करावा. नंबर 17, उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवांची मनोभावे पूजा, मंत्रजाप केल्यास निश्चित फळ मिळते. त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प करावा.
नंबर 18. महाशिवरात्री उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्त्व असते. या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे आवश्यक आहे. त्यानंतर नित्याची देवपूजा करावी. नंबर 19. महाशिवरात्रीला दिवसभर शिवाची पूजा केली जाते. ओम नमः शिवाय मंत्राचा जप केला जातो. नंबर 20. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकरांची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. नंबर 21. भगवान शंकरांची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृताने म्हणजेच दूध, दही, मध, तूप आणि साखर इत्यादी किंवा गंगाजलाने अभिषेक करावा. त्यानंतर पूजा करून दिवा धूप लावावे. नंबर 22. महाशिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा 4 प्रहर म्हणजेच 4 वेळा देखील करता येते, ते आपल्या इच्छानुसार करावे. नंबर 23. भगवान शिवाला अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूंचे सेवन करू नका, कारण असं मानलं जातं की ते दुर्दैव आणते. नंबर 24. केवडा, केतकी, लाल रंगाची फुले किंवा चंपासारखी फुले अर्पण करू नका, कारण भगवान शंकरांनी शिवांनी त्यांना शाप दिला होता, अशी पूर्वीपासून म्हटलेली मान्यता आहे. नंबर 25. महाशिवरात्रीला पूजेदरम्यान भाविकांनी कधीही कुंकवाचा टिळक लावू नये. या व्यतिरिक्त चंदनाचा टिळक लावण्यास प्राधान्य द्यावे. नंबर 26. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसारच उपवास करावा. नंबर 27. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळी आणि गहू यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळावे. नंबर 28. पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पाने अर्पण करू नयेत, कारण की भगवान भोलेनाथांनी तुळशीला श्राप दिला होता. त्यासाठी भगवान शंकरांच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर केला जात नाही. नंबर 29. भगवान शिवांच्या पूजेमध्ये सेंदूर आणि हळद लावणे टाळावे. नंबर 30. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यांसारख्या आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तीने उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. व्हिडिओमध्ये सांगितलेली संपूर्ण माहिती केवळ ज्योतिषशास्त्राच्या माहितीच्या आधारावरच आहे. काय बदल करायचे असतील तर तुम्ही ते देखील करू शकता. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्रीकृष्णा. जय माता लक्ष्मी. धन्यवाद.